नमस्कार मंडळी, कोकणातल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, आज आहे गणेश जयंती, माघी गणेश उत्सव. सो आपल्या सगळ्याच कोकण संस्कृती परिवारातल्या सदस्यांना माघी गणेश उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा, गणेश जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. मंडळी, गेले दोन व्हिडिओ तर तुम्ही पाहिले असेल. हा व्हिडिओ आहे आपण आज माझ्या घरातून विहा, आई, सोनाली, बाबा थोडे पुढे गेलेत आणि मी गणपती बाप्पाच्या मंदिरात पाया पडायला जातोय. सो आता ऊन झालंय, खरं तर सकाळी लवकर जाऊन यायचं होतं, पण मग तर मंदिरामध्ये पण महाप्रसादाचा थोडासा कार्यक्रम आहे, त्याच्यामुळे म्हटलं मग की महाप्रसाद घेऊनच आपण मग घरी येऊया. सो गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायला निघतोय. खरं रिक्षा बोलवलेली पण रिक्षा नाही आहे. आता आईला घेऊन मी पहिलं बाईकवर जातो, सोडतो तिला, मग सोनाली आणि विहाला घ्यायला येतो. तर चला मंडळी, व्हिडिओला सुरुवात करूया आणि तुम्ही देखील माझ्यासोबत येताय गणपती बाप्पाच्या दर्शनाला. आईला सोडून येतो. सोनाली बघा आज तयार झाली आणि विहा पण बघा आमची कशी मस्त छानपैकी तयार झाली आहे.
ती कुठे केस ठेवते सगळे?
हां, के केसात क्लिप लावायला बघते.
नाही लावते ते काढून टाकते.
सोनाली, सकाळी जाऊन आलो असतं बरं झालं असतं ना.
हो.
थोडं उन्हातून चालत नाहीच होतं, पण थोडंसं आता उशीर झाला. आई वगैरे आमची थोडीशी कामाला गेली होती, ती आता आली आहे.
मी येत नाही ते चालत मंदिरामध्ये.
नको, मी तुला आई सोडतो. कशाला तू चालत? नारळ नारळ घे, पिशव्या घे, पिशव्या घे आहे. अशी गडबड असते म्हणजे काय, असं निघायचंच ना, काही गडबड. खरं तर रिक्षा बोलवणार होतो, चालत जायचं होतं, तर थोडंसं म्हटलं लवकर अकरा साडे अकरा वाजता निघू, पण वाजलेत बरोबर आता एक, म्हणजे सूर्य डोक्यावरतीच आलाय.
बॉटल नाही आता.
सो म्हटलं ही रिक्षा करूया, तर रिक्षावाले सगळेच बिझी, मग म्हटलं बाईकच नेऊया, आईला सोडून येतो, मग विहाला वगैरे घ्यायला येतो. चल विहा, टाळत येते.
हा ठेवते.
अरे वा, ठेव म्हणते.
चल.
चला चल सोनाली पटकन.
अरे बाबा चप्पल घालते. पाय घाल.
बायकांचं असंच असतं.
काय असंच असतं? मी तर कधीची तयार आहे तिथे.
आमची आई पाठून तयार होऊन मी तिला सोडून पण आलो. आणि सोनाली अजून बघा,
हा अजून मी सकाळपासून तयार आहे.
असू दे असू असू दे, सोनालीची पण भरपूर कामं असतात ॲक्च्युली. सोनाली, गजरा ओरिजिनल आहे की खोटं आहे ना?
नाही.
पाठीच बसव तिला, पुढे नको.
या बस.
चला बसा महाराणी,
ती काय तयारच आहे पाय खाली कर बाय.
बसा बसा बसा. माझी विया बसली काय? बसली विया?
हा बसली.
हा बस तू पण.
पकडा पप्पाला.
हा पकड. अरे वा, पकडते पण, सावकाश बस ग. चला मंडळी, आता गणपती बाप्पाच्या मंदिरातच भेटतो. चला मंडळी, फायनली आपण गणपती बाप्पाच्या मंदिरात पोचलो. रांग आहे सोनाली मोठी. विया बघा, विया, वियाच्या डोळ्यावर बारा वाजलेत. चला पहिले इथे दर्शन घेऊया गणपती बाप्पा. पायापड पायापड, घंटी वाजव.
जय जय कर. जय जय करा बा. जय जय कर. कर जय जय.
हॅलो, आमच्या तुरळगावचे उपसरपंच सन्माननीय जी.
चला घे तुला उचलून घ्या.
आणले ना. चला, वियाची मस्ती काय इकडे पण थांबत नाहीये.
जय जय कर, जय जय कर, जय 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 कर.
नारळ पकडा
त्यांचं मानून वाटी हवी तिला, त्यांचं मानवा मानून घ्या. गणपती बाप्पाने तुला मोदक दिला. ते बघा मोदक खायला लागली. कुठे कुणी दिला?
त्याने त्याला
हा दिला काय? चल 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 प्रदक्षिणा मारायची, चल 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 चल. विहाची प्रदक्षिणा मारायला ना विहाला भरपूर आवडतं. चला आमचे मित्र भरत पण आलेत दर्शनाला वहिनींसोबत. दरवर्षी येतो ना? दर्शन घे. चला दर्शन झालंय, तीर्थप्रसाद घेऊया.
हार्दिक स्वागत. तसेच आमचे
चला मंडळी, आत्ता आहे ना आपण मस्तपैकी महाप्रसाद घ्यायला आलोय.
सीनियर सीचे जाधव साहेब यांचंही स्वागत.
आजचा महाप्रसाद बघा काय काय, एवढे सगळे पदार्थ आहेत, मजा आली.
तसेच सर्व जे भाविक मंडळी आले आहे, महिला मंडळ, बालगोपाळ या सर्वांचं श्री गणेश सेवा मंडळ तुरळ हरेकरवाडीच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत.
आणि सगळेच गावकरी मंडळी, कोण वाटप करतोय, कोण बाहेर प्रसाद देतोय. चला आपण आता विहासोबत आलोय, विहाबरोबर जेवूया, महाप्रसाद खाऊया, विहाला घरी सोडूया आणि परत इकडे कामाला येऊया.
धन्यवाद.
विहा विहा पापड खाते.
या पापड खाते.
चला मंडळी, दर्शन झालं, महाप्रसाद घेतला. आज थोडासा आजचा ब्लॉग किंवा व्हिडिओ घाई गडबडीचा होता. इकडे बघा एक स्टॉल आहे कोकण आयुर्वेद म्हणून, स्पाईन व पॅरालिसिस ट्रीटमेंट
हॅलो,
रिबिल्टेशन आणि मणक्याचे आजार वगैरे असतात तर त्याच्याबद्दल इकडे कोकण आयुर्वेद म्हणून स्टॉल लागला आहे.
या ठिकाणी श्री प्रभाकर शेठ घाणेकर साहेब
नंबर कदाचित आता इथे दिलेला नाही आहे, पण आपण जाणकारी घेऊया.
यांचं या ठिकाणी सहकुटुंब समेत आगमन झालेलं आहे.
आपल्याला या गणपती बाप्पाच्या इकडे पाया पडायला आलो होतो तेव्हा आपल्याला हे पाहायला मिळालं.
श्री गणेश सेवा मंडळ हरेकरवाडीच्या वतीने त्यांचं श्रद्धेसुमनाने हार्दिक स्वागत.
तसं माझ्या आईला आहे ना थोडंसं कंबरदुखीचा त्रास आहे, तर मी यांच्याकडे जा नेईन कधीतरी.
तसेच आमचे राजू शेठ चव्हाण.
चला मंडळी, फायनली आहे ना घरी पोचलो. विहाने एवढी मस्ती केली आहे ना विचारू नका, जरा जेवायला पण नाही देत ना अक्षरशः, जेवायला पण व्यवस्थित दिलं नाही.
खूप मस्ती केली अगदी, दोन मिनिटं पण नाही शांत बसली.
चला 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 गडबडीत गडबडीत दर्शन झालं आणि मग जेवलो. आता विहाला परत हा व्यवस्थित पाया पडायला पण नाही ते, धाव इकडे सर धाव धावायला लागले, जाम मस्तीखोर झाली आहे विहा.
दर्शन पण नाही व्यवस्थित घेऊ द्याला, नुसती धावे धाव सगळी धावत होती.
ओ विहा, ॲक्च्युली गावाला राहणारे मुलं आहेत ना अशी मस्तीखोरच होतात, पण आपण तिला आहे ना थोडंसं आता शिस्त लावायचा प्रयत्न करूया ना. चल आपण प्रसाद आणलाय ना तर तिला आता बयाकाला द्यायला लावूया. चल आमची बया बय बयाकाला दे जा प्रसाद, लाडू लाडू पण दे.
देते ती, जा बाई बयेला दे, बयेला दे. बये कुठे काल पानं घेऊन गेली, तिला हवाय आधी, तिला हवाय.
हो आता तिला हवाय काय? चल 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 बयाकाला देऊन येऊया. ये. म्याव बघायला लागली इकडे म्याव.
ए नाही ना, म्यावरती वजन टाकू नको, चावेल म्याव खतरनाक. ए
हे ए धर हे घे.
चल चल चल
पानं तर ते आणलं पटकन.
हम्म, धर हे बयेला दे जा.
बया बयाकाला दे प्रसाद दे, जा
जा बयेला दे.
नाही ते मला आण आण पण
बयाकाला प्रसाद दे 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 दे.
जा दे.
अरे बापरे, इकडे बया काय
ते त्याला नाही द्यायचं.
काल आणला.
काल आणला पाना ना, दे सोनाली प्रसाद दे.
हा पानं आणला.
प्रसाद सोनालीने आठवणीने आणला ना बया का,
हा अरे देवा सांभाळ.
देवाचा प्रसाद.
आता बघा कसं.
अहो तिकडे जाऊन जेवायला पण नाही दिलं, मस्ती करते आता बघा मांजर.
पाया पण नाही पडू द्यायला. हे नुसते धावो धावो धावो.
हे मांजराला बघ खाली टाकला, मांजराला उतरून स्वतः बसायला लागली वरती.
मम्मी पण गेली.
चल सोनाली, मी आईला घेऊन येतो पटकन. चला दादू, तू पाय पडून आलास?
चल कधी आला?
चला पटकन जाऊया, आईला घेऊन येऊया. त्याच्यानंतर आपल्याला कामाला तिकडे जायचं आहे, म्हणजे आपण जेवण वगैरे वाढायला किंवा कुठे तिथे काही कामं असतील ती देखील करावी लागतात. आता मी थोडंसं उशिराच गेलो होतो दुपारी, म्हटलं आता गेलोय परिवारासोबत तर जेवूनच येऊया. कोणीतरी कमेंट केलेली लास्ट वनभोजनच्या काय याच्यामध्ये, फुकट तिथे प्रकट. भावानं बघा गावाकडे कसं आहे, आमच्याकडे दानत किंवा दानशूर लोकं भरपूर आहेत, पाहुणचार करणारी मंडळी आहेत कोकणात. सो कोणी कुठूनही आला असेल ना तरी जेव भावा म्हणून म्हणणारी आहेत. त्याच्यामुळे कुठे कार्यक्रमाला जा, कुठे कुठं कोणाकडे जा, जरी तो गरीब असला ना तरी तो जेवायला मात्र वाढणार. सो आमच्याकडे जेवायला वाढणं, कुठे गेलो तरी बेफिकीरपणे आम्ही जातो. तसं वनभोजनलाही गेलो होतो, तिथे जेवलो, आज मंदिरामध्ये जेवलो. ज्यांना असं म्हणायचं फुकट तिथे प्रकट, हा कोणतरी वेल नोन पर्सन हा कमेंट करतो एवढं मात्र नक्कीच असो. पण भावा तुला कोकणातली श्रीमंती कळणार नाही, त्याच्यामुळे तू ये, तू जेव्हा कोकणात येशील ना तेव्हा आम्ही तुला फुक्कटमध्ये जेवायला देऊ. काय फुक्कटमध्ये असं आम्ही कधी म्हणणार नाही तुला, पण पाहुणचार मात्र तुझं नक्कीच करू. चला मंडळी, आता काही जास्त याच्यामध्ये बोलत नाही, कधीतरी या कमेंटबद्दल आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये बोलू. आता आपण जाऊया आईला आणायला, आईला आणून मग परत एकदा मदत करायला जायचं. तर मंडळी फायनली आहे ना, विहा आणि आईला घरी सोडून आहे ना, मग मी थोडंसं आमच्याच मंदिरामध्ये थोडीशी काही कामं होती ती उरकली. आणि त्यानंतर म्हटलं की आमच्या गावामध्ये देखील इतर ठिकाणी गणेश उत्सव जोरात साजरा करतात. अजून दोन ठिकाणी गणेश जयंती साजरी करतात, तर तिथे आलो आहे. आमच्या इकडे एक गुरववाडी म्हणून आहे, तिथे देखील गणेश जयंती साजरी केली जाते, तर तिथे देखील पाया पडायला आलो आहे. आणि आमच्या इकडे अजून एक सुरेवाडी म्हणून आहे, तर तिथे देखील आपल्याला जायचं आहे. चला मंडळी, इथे दर्शन करूया. आणि कदाचित हा इथे त्याने एक कॉन्सेप्ट केली आहे की तुरळचा महाराजा म्हणून, सो त्यांनी कदाचित गणेश मूर्ती आणली आहे आणि ती देखील बघूया आणि मग पुढे मार्गस्थ होऊया. चला आता हे बघा, इथे आमचं आहे ना मंडळी शिंपणोत्सव भरतो, शिमगा उत्सव इकडेच याच परिसरात भरतो. आणि सजावट पण खूप छान केली आहे, भारीच.
बाबा.
मंडळी, आज आपण आहे ना आपल्या आपल्या आमच्याच गावामध्ये तुरळ गावामध्ये गुरववाडीमध्ये आलो आहोत. दिनेश गुरव साहेब आहेत, त्यांनी ह्या गणपती बाप्पाचं बाप्पाची स्थापना केली आहे आणि तुरळचं महाराजा म्हणून त्यांनी नाव दिलं आहे. तर आपल्यासोबत आता दिनेश गुरव साहेब आहेत. नमस्कार साहेब.
हा बरोबर.
कधीपासून हा तुम्ही उत्सव साजरा करताय?
यावर्षीच चालू केलं.
या वर्षीच?
हां.
बरं, कुठून संकल्पना आली?
नाही, हे आठ दहा वर्षाचं स्वप्न होतं, ते यावर्षी करायचं हे ठरवलं.
अच्छा, बरोबर. ते बाप्पाने सत्यात उतरवून आणलं.
उतरवलं.
बरं, किती म्हणजे किती वेळ गेला एवढं सगळं डेकोरेशन बघतोय आपण, तर किती वेळ गेला?
हे हे आठ दहा दिवस काम करत होतो रात्र.
बरं, तुम्ही एकटेच करत होतात की कसं?
नाही, माणसं होती सगळ्या.
माणसं होते. बघा मंडळी, सुंदर डेकोरेशन आहे. बरं, तुरळचा महाराजा या नाव देण्याची संकल्पना कुठून आली?
हे माझं एक ते स्वप्न होतं की माझं असण्यापेक्षा माझ्या गावाचं असणं गरजेचं होतं, म्हणून ते गावाचं, हां, सर्वांचं असणं.
बरोबर, गावाच्या नावाने म्हणजे सगळ्यांचाच गणपती बाप्पा. बरोबर. सो सकाळपासून सगळ्या भक्तभाविकांची गर्दी होती पाया पडायला.
हम्म.
बरोबर. आता हे तुम्ही किती वर्ष पुढे नियोजन असणार आहे तुमचं?
सध्या तर मी तीन वर्षाचं ठरवलं. यातून जर सर्वांच्या प्रतिसादाने जर हे झालं तर आपण कायम ठेवायचं करेल.
ठरवलंय. बरोबर, नक्कीच गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने पुढे उत्तरोत्तर हा उत्सव चालू राहो. बरं साहेब, हा गणेश उत्सव तुम्ही अजून किती दिवस साजरा करणार आहात?
मी हा गणेशोत्सव पाच दिवस असणार आहे.
अच्छा, आजचा पहिला दिवस.
सहाव्या दिवशी आपलं विसर्जन असणार आहे. आजचा पहिला दिवस
बरोबर. आणि भजन, कीर्तन, आरती वगैरे?
भजन कीर्तन आहे. पाच तारखेला कीर्तन असणार आहे आणि सहा तारखेला विसर्जन मिरवणूक असणार आहे.
हां, बरोबर. सो मंडळी, चला फायनली आपल्या तुरळच्या महाराजाचं दर्शन झालंय. गावामध्ये अजून इतर ठिकाणी देखील गणपती बाप्पाचं ही जयंती किंवा हा माघी गणेशोत्सव साजरा होतो, पण गुरव साहेबांनी खूप एकदम आगळ्या वेगळ्या पद्धतीने पूर्ण जसं आपण गणेश उत्सवामध्ये पावसाळ्यामध्ये आपण आपल्या इकडे गणपती बाप्पाचं मोठं आगमन सोहळा होतो, त्याच पद्धतीने इकडे त्यांनी मस्तपैकी मूर्ती आणली आहे. छानपैकी असं डेकोरेशन केलं आहे, जबरदस्त. तर मंडळी, इकडे ना आपल्याला एक रांगोळी पाहायला मिळाली, जी युनिक पद्धतीने काढली आहे. साहेब, कोणी काढली आहे?
ही आपले दत्ताराम कदम हे माझे काका आहेत, त्यांनी हौशी आहेत, त्यांनी हे काढली.
अच्छा, हां, बरं, ही कसली आहे?
ही आपली भाताचा जो कुंडा असतो ना, त्याच्यापासून बनवलेली आहे ती.
अच्छा, बरोबर, भाताच्या कुंडापासून.
हां,
अरे वा, बघा मंडळी किती सुरेख आणि आखीव रेखीव वाटते, झकास. असं कोणाला काढायचं असेल तर ते काढून देतील का, किंवा असं काय कॉन्टॅक्ट वगैरे आपण पाहिजे तर, किंवा मग आमच्या गावात आहेत कुठे काढायची झाली तर मंडळी भाताच्या कुंडाची अशी रांगोळी जर तुम्हाला काढून घ्यायची असेल मोठ्या कार्यक्रमांमध्ये तर इकडे गुरववाडीमध्ये हे गुरव साहेब आहेत, दत्ताराम कदम साहेब, तर त्यांना भेटा, ते नक्कीच काढून देतील.
काढून देतो. हां, गावात. हां, दत्ताराम कदम.
गणपती बाप्पा.
मंगलमूर्ती, गणपती बाप्पा, मंगलमूर्ती, उंदीर मामा की. तर चला मंडळी, फायनली आपण सूर्यवाडीमध्ये पोहोचलो आहे. गुरवाडीतून खाली उतरलो आणि अजून इतर ठिकाणी गावात देखील गणेश जयंती असते, तर मला थोड्या आत्ताच माहिती पडलं. सो तिथे जायचं राहून गेलं असो, पण आता आपण सूर्यवाडीत आलोय, तिथे देखील पाया पडायला जाऊया. गावाकडे असे कार्यक्रम असले तर मग आपल्याकडे कार्यक्रम असले तर गावातले इतर मंडळी येतात, पंचक्रोशीतले इतर मंडळी येतात, तसं आपण पण दुसऱ्याकडे जायचं असतं. नक्कीच ते म्हणतात ना, स्नेहभाव वाढतो त्याच्यामध्ये. आता सूर्यवाडीतल्या मंडळीने देखील बघा किती मस्तपैकी जय्यत तयारी केली आहे. इकडे छानपैकी पेंटिंग केली आहे खरं तर रस्त्याला रांगोळीची. चला आतमध्ये जाऊया आणि दर्शन घेऊया. लाइटिंग खूप छान केली आहे. होय, आता कुणीकडे आता?
तुमच्या मंदिरात हरेकरवाडी तुमचंच मंदिर ना?
होय होय.
<laughs> मग तिथंच आमच्या शेवाला सेवेला जातो.
चला, म्हणजे आमच्या मंदिरामध्ये आता हरिपाठ वगैरे, कीर्तन वगैरे असणार आहे. चला दर्शन घेऊया. चला मंडळी, छानपैकी दर्शन झालंय आणि सूर्यवाडीतले काही ग्रामस्थ मंडळी आहेत. नमस्कार नमस्कार नमस्कार.
नमस्कार, नमस्कार.
हे आपले वैद्य बुवा आहेत, सुरेश
हां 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 सूर्य
पुजारी. पुजारी पण आहात तुम्ही?
हां हो, पूजा.
आणि हे सगळे ग्रामस्थ मंडळी आहेत. नमस्कार.
नमस्कार.
तर किती वर्षापासून तुम्ही हे गणेश जयंतीचा कार्यक्रम सेलिब्रेट करताय, साजरा करताय?
आता अठ्ठावीस वर्ष आता पूर्ण होतील.
अठ्ठावीस वर्ष.
हो, अठ्ठावीस वर्ष पूर्ण होतील. हा कार्यक्रम सर्व खेळीमेळीने आनंदात.
बरं, आज कार्यक्रम काय आहे तुमच्याकडे मनोरंजनाचा?
आ आज मनोरंजनचा आज भारूड म्हणू भार हो, मुलांचा आज भारूड कार्यक्रम.
भारूड आहे. बरं, तुमच्या वाडीतल्याच मुलांचा?
हो, वाडीतल्याच मुलांचं.
अरे वा, छान छान.
होय होय, आवर्जून या तुम्ही सुद्धा पाहिला अवश्य या आवर्जून.
चला, नक्की नक्कीच. गणप होय होय, गणपती बाप्पा.
हो, मोरया.